मुलांसाठी काहीतरी पौष्टिक बनवायचं आहे, मुलं ह्या भाज्या खात नाही. तर हाय फ्रेंड्स, मी अश्विनी, स्वागत आहे आजच्या या स्पेशल रेसिपीमध्ये. स्पेशल रेसिपी का तर ह्या भाज्या मुलं खात नाहीत, तर इथून पुढे खाते. तर असा किचन ओटा मस्त स्वच्छ दिसला की वाटतं ना की मुलांसाठी काहीतरी करावं, तर मलाही तसंच वाटतं. तर चला आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. या रेसिपीमध्ये तुम्ही पालेभाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी फ्लॉवर कट करून नाही म्हणता येणार, पण मी असं बारीक सोलून घेतलेला आहे. तसा सोलून घ्यायचा आणि गरम किंवा कोमट पाण्यामध्ये उकळून घ्यायचा. तर इथे मी शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. इथे बटाटा पण स्वच्छ करून आणि छोटे छोटे त्याचे काप करून घेतलेले आहेत. अगदी छोटे काप करायचे. तर इथे मी टोमॅटो बारीक छोटा कापून घेतलेला आहे. तर इथे कांदा पण मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे मी फोडणीची तयारी करते. तर यात मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेले आहे. मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे तेल गरम झालेलं आहे, त्यात मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर मस्त असं गरम होऊ द्यायचं आणि मस्त परतून घ्यायचं. मग त्यानंतर त्यात कांदा टाकायचा. कांदा लवकर शिजावा म्हणून त्यात मीठ टाकायचं. मीठ टाकलं की कांदा लवकर शिजतो, त्याला पाणी सुटून. तर इथे मी मस्त असं परतून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर कांदा इथे मस्त असा लाल भाजलेला गेला आहे. तर मग आता यात सगळ्या ज्या भाज्या आपण वॉश करून घेतलेल्या आहेत ते परत एकदा वॉश करायच्या कोमट पाण्यामध्ये, जेणेकरून त्या टोमॅटोचा आंबटपणा जो असतो तो निघून जातो. अशा मिक्स झालेल्या भाज्या सगळ्या कढईमध्ये टाकायच्या आहेत आणि मस्त असं परत एकदा परतून घ्यायचं आहे. मीठ आपण मगाशीच टाकलं होतं, त्याच्यामुळे आता आपण नाही टाकलं तरी चालतंय. तर या कमी तेल टाकलं तरी चालतं मुलांसाठी. तर असं परतून घ्यायचं. मग त्यात जराशी हळद, मसाला मी इथे आमच्या घरात तेवढं तिखट लागतं त्याच्यामुळे मी ते टाकलेलं आहे. मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, कमीच टाकावं. तुम्ही मॅगी मसालासुद्धा टाकू शकता, तर इथे मी टाकलेला नाही. तर हे परतून झाल्यावर चांगलं एकजीव करून घेतल्यावर त्यात मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट असा पूर्ण बारीक करून नाही ठेवायचा, असा जरासा ओबडधोबड ठेवायचा, जेणेकरून ते दाताखाली आल्यावर छान लागतं. तर मग इथे भाजी शिजण्यासाठी मी जरासा वरून पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे, जेणेकरून भाजी शिजली जावी. तर मग इथे झाकण ठेवायचं आहे, 5 ते 10 मिनटं वाफ द्यायची आहे. मग आपली भाजी तयार, पाहू शकता तुम्ही. तर हो व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि डेली व्लॉगसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे परत एकदा मी जरासं पाणी वाढवलेलं आहे, कारण मला जराशी पातळ भाजी लागते. मुलं जर घरी जेवणार असेल तर पातळ भाजी करू शकता. बाय.